सेवेतून सेवानिवृत्त होत आहेत, त्यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे. सेवापूर्ती निमित्त सत्कार संपन्न होत आहे. दाद क्या दे हम तुम्हारे काम की, दाद क्या दे हम तुम्हारे काम की, लाज रखी आपने अपने काम की, उम्र भर कुर्बानियां देते रहे, अब जरूरत है तुम्हें आराम.
संघ राखीव आहे. आता दोन टर्म झालाय 50 वर्ष बाबाशेठ, पुढचे किती वर्ष राखीव राहील माहीत नाही. मी दोन वेळेस तिकडे ट्राय मारला, माझ्या हिमतीवर मारला, जमला नाही. परंतु राजकारणामध्ये मी हिंमत सोडत नाही. जितक्या वेळ होणार नाही जोपर्यंत तोपर्यंत मी लढणारच. आता हा मतदारसंघ आपण ओपन करण्यासाठी प्रयत्न करू, म्हणून तर पापा शेठच्या आणि बबन भाईच्या पार्टीत आम्ही ह्या ठिकाणी गेलेलो आहे. त्यांना आम्ही एकच मागणी केली, ते म्हणले तुम्हाला काय पाहिजे? मी म्हणलं आम्हाला ओपन मोकळा श्वास घेऊ द्या सगळ्यांना, कारण बरेच असे ग्रामीण भागामध्ये शहरामध्ये कार्यकर्ते असतात की जसं एखाद्या कलाकाराला त्यांच्या कलागुणांना वाव मिळायचा असेल तर व्यासपीठ लागतं, तसं मतदारसंघ ओपन झाल्याशिवाय व्यासपीठ लागत नाही. तसं आता आपण प्रयत्न करू, परंतु ह्या ठिकाणी आमच्या मागातून तुम्ही सातत्यानं जर काही तसं त्याचं हे नाही, परंतु स्वर्गीय बाबुराव आडसकर साहेबांची जी शिकवण, त्यांचे जे ह्या शहरातले संबंध, ते संबंध अजून पुढच्या पिढीमध्ये सुद्धा आम्हाला कुठलं पद असू किंवा नसू, ते संबंध आपण पुढच्या काळामध्ये एक सामाजिक भावनेतून एक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करून पुढं त्या ठिकाणी नेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आज खतीब सरचं सुद्धा माझ्यासारखंच कार्यक्षेत्र झालंय. त्यांचं गाव केज आणि त्यांचं पुढचं काय म्हणतात कार्यक्षेत्र अंबाजोगाई. आता मला वाटतं तुम्ही टीचर म्हणून ठीक आहे, आता घोरपडे रिटायर झाले की त्यांना मी घेऊन चौकटीला घेऊ आपल्या. जसं डॉक्टर साहेबांनी सांगितले की बा रिटायर माणसांचं या ठिकाणी म्हणजे पुढचं कुठल्याही क्षेत्रामध्ये चांगलं योगदान असतंय. आम्हाला सुद्धा आता परत एकदा एक दोन पासून करीत असताना तुमच्यापासून आपण सुरुवात करू, कारण तुम्ही नुसते शिक्षक म्हणूनच या ठिकाणी काम केलं नाही, तर एक चांगली पतसंस्था या ठिकाणी काढून त्या पतसंस्थेच्या माध्यमातून सुद्धा आपल्या गोरगरीब लोकांना त्या ठिकाणी कसा फूल नाही फुलाची पाकळी त्याच्यामधून उभं एक चांगलं काम या ठिकाणी उभं करू आणि जे अंबाजोगाईचं नाव आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातून ते अंबाजोगाईचं नाव सुद्धा पुढे नेण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि परत एकदा तुम्हाला पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देतो.
खतीब सरांचा आज सेवा गौरव समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. डॉक्टर नरेंद्र काळे सरांनी सांगितलं की अंबाजोगाई शहराला एक वेगळी ओळख आहे. अंबाजोगाई शहर हे एक मराठवाड्याचं पुणे समजलं जातं. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अंबाजोगाई शहराचं नाव या ठिकाणी नावलौकिक आहे. येणाऱ्या काळामध्ये मुजम्मिल सर सेवानिवृत्त झाल्यानंतर आपल्या समाजामधला जो उपेक्षित घटक आहे त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांच्यापर्यंत चांगलं त्या मुलामुलींना शिक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठीच आपण त्या ठिकाणी प्रयत्न करा. कारण आज पण आपण समाजामध्ये पाहतो की ज्यांची आर्थिक परिस्थिती गरीब आहे असे कुटुंब त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेऊ शकत नाही. त्यामुळं आपण जाणीवपूर्वक तशा पद्धतीचा वेगळा प्रयत्न आपल्या माध्यमातून या ठिकाणी करावा. आपलं कार्य अंबाजोगाईकरांना, केज परिसरातील सर्वांना त्या ठिकाणी आपलं कार्य माहीत आहे. आपल्याला सहकार्य करण्यासाठी सर्वजण या ठिकाणी सदैव आपल्या सोबत आहेत. त्यामुळं अंबाजोगाई शहरामध्ये एक वेगळा उपक्रम आपण राबवावा, ज्या कुटुंबापर्यंत आणखीन पण शिक्षण पोहोचलं नाही अशा कुटुंबापर्यंत आपण पोहोचून आपल्या संस्थेच्या माध्यमातून, आपल्या शिक्षण शाळेच्या माध्यमातून अशा मुलामुलींना एक चांगलं शिक्षण देण्याचं काम करावं, त्यांच्यावर चांगले संस्कार करावं. कारण आज देशाची, राज्याची परिस्थिती खऱ्या अर्थानं एक वेगळ्या दिशेनं या ठिकाणी झालेली आहे. ते कुठंतरी आपल्याला या ठिकाणी बदलायचे असेल तर या ठिकाणी आपल्याला भाईचारा समाजामध्ये निर्माण करण्याची आवश्यकता आहे. आणि हे काम कुणाचं आहे तर आपण जे समाजामधले जे समाजकार्यामध्ये स्वतः या ठिकाणी अग्रेसर असतात, मग सामाजिक क्षेत्रात असतील, राजकीय क्षेत्रात असतील, शैक्षणिक क्षेत्रामधले जे काम करणारे लोक आहेत त्यांनी या ठिकाणी आपल्या देशाचं, आपल्या राज्याचं भवितव्य टिकवण्यासाठी चांगले विचार समाजामध्ये पोहोचण्यासाठी आपण भविष्यामध्ये कार्य केलं पाहिजे. वेगवेगळ्या वेगळ्या छोट्या छोट्या गोष्टीमुळं आज या ठिकाणी देशाचं, राज्याचं नाव या ठिकाणी खराब होत आहे. त्यामुळं आपल्या सर्वांचे चांगला नागरिक म्हणून या ठिकाणी आपली जिम्मेदारी आहे की आपण समाजामधलं वातावरण चांगलं ठेवण्याचा प्रयत्न भविष्यामध्ये आपण केला पाहिजे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि
4:30 वाजले होते, एक ट्रक धरली, ट्रकमध्ये बसून 6 वाजता मी केजच्या ऑफिसमध्ये पोहोचलो आणि तिथंही साहेबांचंच नाव सांगितलं, त्यांनी मला जॉईन करून घेतलं. आणि ती जी वेळ आहे, बाकीचे सगळे शिक्षक सोमवारी जॉईन झाले आणि मी शुक्रवारी जॉईन झालो. आणि त्याच्यामुळंच आज जी मी मुख्याध्यापक आहे 2021ला 88ची बॅचचा एकही शिक्षक उर्दूचा मुख्याध्यापक नाही. तो फक्त मला ती आठवण येते साहेबाची की त्यांच्यामुळं मी नोकरीला जॉईन झालो आणि आज जे मुख्याध्यापकाचं जे पद आहे फक्त त्या गोष्टीमुळे आहे. म्हणून जे आज साहेबांच्या बाबतीत जे आम्ही म्हणतो की काही झालं की आम्ही त्यांच्यासाठी त्यांच्या पावला पावली आमच्या मागं उभं राहतो.
तसंच बऱ्याच बाबतीत मी जेव्हा अंबाजोगाईला आलो, बाबा सेठ आहेत, साठे साहेब आहेत, शाळेसाठी ज्या ज्या जे जे प्रयत्न मला करावे लागले. आता हायस्कूलची इमारत तुमच्या समोर आहे, साठे साहेबांनी प्रयत्न करून अजितदादाकडून ती इमारत मंजूर करून आणली. जुनी शाळा होती, त्यांनी स्वतः प्रयत्न केले, स्वतःचे 1.25 लाख रुपये टाकले होते त्यांच्या वेळेस. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस शाळा पडली आणि 80 लाख रुपये बजेट आला आमच्या शाळेला, प्रीतमताई त्यांनी एक ते गाव दत्तक घेतलं आणि आमचं सगळं बजेट शाळेचं तिकडं म्हणजे हे करून घेतलं, बदलून घेतलं. पुन्हा आम्ही साहेबाकडे गेलो, साहेब म्हणले आता तुमची शाळा कशी होईल, सगळं वर्ग झालं तिकडं, पवनेर गाव घेतलं होतं प्रीतमताईने दत्तक घेतलं. मग साहेब स्वतः मुंबईला गेले. मी सांगितलं की आपली शाळा झाला पाहिजे, मग ते बजेट पुन्हा वर्ग करून आणलं, ते इमारत तिथं उभा राहील. प्रत्येक कामामध्ये असंच आहे. आज रहीम साहेब आमच्या नेते आहेत, जिल्हा परिषदची शाळा बंद झाली होती एका आपले आपेगावचे पखवाज वादक त्यांच्यासाठी, म्हणजे संगीत शाळेसाठी 10 विद्यार्थी तिथं शिकणार होते. ती शाळा त्यांनी आमची हायस्कूलला विद्यार्थी नाही म्हणून वर्ग केलं होतं. विलासराव देशमुख CM होते त्या काळामध्ये. आम्ही आर पाटला साहेबाकडे रहीम साहेबांना घेऊन गेलो आणि तिथं जाऊन जागेवर त्या शाळेला मी स्टे घेतलं, त्यामुळे त्या शाळा टिकलेली आहे. जोकर सर म्हणते की माझा स्वभाव असा आहे, पण स्वभाव असाच आहे की शाळेसाठी कामासाठी जर काही करावं लागलं तर आम्ही मागं सरकत नाही. मागं तुम्हाला माहीत आहे, मी हजला गेलो आणि हजला गेल्यानंतर 2 वर्षानंतर मी नेहमी म्हणत होतो की माझं मन जिथं लागलं तिथं मी नोकरी करेन. मी म्हणले मला नोकरी जर इथं करायची असेल तर इथं करेन, मुंबईत माझं जर मला मनात आलं तर मुंबईला करेन, माझ्या मनात जर आला तर दिल्लीला करेन. कशाचे कोणाच्या जोरावर म्हणायचो मी? साहेबांच्या जोरावर म्हणायचो. तुम्हाला माहीत आहे की जेव्हा हजला नंबर माझं काय झालं, इंटरव्ह्यू देऊन आलो, सगळं झालं, पण तिथं काय होतं, पंकजा ताई हे ते त्यांच्या लोकांचेच नंबर लागायचे. पण मी गेलो साहेबाकडे, साहेबांनी नीट मला कुठं नेलं, मुख्यमंत्री साहेबाकडे नेलं आणि डायरेक्ट माझा खादिमुल हुज्जाज म्हणून जे माझं जे निवड झाली फक्त त्यांच्यामुळे मला म्हणजे. आणि मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळामध्ये मी इंटरव्ह्यू दिला आणि मला इथून सोडायचं होतं, CEO साहेब सोडत नव्हते. मी साहेबांपुढे ही गोष्ट मांडली. साहेबांनी साळेगावला आपण एका लग्नामध्ये होतो, शुक्रवारचा दिवस होता. मी म्हणलं साहेब ते सोडत गेले मुंबईला, माझी आणि जिल्हा व्यवस्थापक म्हणून नेमणूक झालेली आहे. त्यांनी तिथून फोन लावला, ते OS होते कोणतरी, मी बीडला येईपर्यंत ते आदेश तयार व्हायला पाहिजे.
मला गाडीत बसविलं. पठाण होते कुठे आहेत आपले मांडव्याचे पठाण आहेत का इथं? ते मी आणि बीडला पोहोचलो. आम्ही त्या आपल्या ऑफिसच्या गेटमध्ये येईपर्यंत आम्हाला ते आदेश मिळाले. ही कोण करतं असं? आणि त्यांच्या जीवामुळे म्हणून आम्ही काय केलं की नोकरीमध्ये कधी घाबरलो नाही. शाळेसाठी आता मी सांगितलं मी की PM Shri योजना, बरेच शिक्षक काय म्हणतात की काय कशाला करायचं हे भानगड, कशाला काम करायचं, आपल्याला रिटायर व्हायचं. पण ती शाळा ठिकाणी आमची 125 वर्षाची उर्दू शाळा आहे, जिल्हा परिषदची शाळा जी 100 वर्ष किरायाच्या इमारतमध्ये भरत होती. ते राजपाल लोंढे साहेब शिक्षण समितीचे मेंबर होते, त्यांना विनंती केली. जिल्ह्यामध्ये कुठंच नव्हते, 7 खोल्या एक वेळेला आपल्या स्वतःच्या जागेमध्ये बांधून घेतली. ती स्वभाव कसं होता राजनीती, शाळेसाठी केलं नाही, 7 खोल्या उभे राहिले. आज ती शाळा ती बंद होणार होती, ती शाळा हायस्कूलवर करण्यात येत होतं. ते सुद्धा आम्ही शिक्षण मंडळी आज सल्तनत बेगम नाहीत आमच्या सल्तनत बाजी म्हणून त्या नगरसेविका होत्या, त्यांना एक गाडीमध्ये बसून आम्ही बीडला नेलं. नेटके साहेबांनी त्यांना बघतात ती शाळेला त्यांनी स्टेजला तिथं नेऊन दिलं नाही. आज मी PM Shri इतकं प्रयत्न करून तुम्हाला माहीत आहे 2025 ते 2027 मध्ये केंद्र सरकारची अशी योजना आहे, 20 लाख रुपये त्या शाळेला बजेट मिळणार आहे डेव्हलपमेंटसाठी. तर ते प्राप्त झालं. जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये 2च शाळा आहेत, ते पूर्ण आम्ही मेहनत करतात. ते शाळा आमच्या हमीदाबा आहेत, आमचे अध्यक्ष रात्रंदिवस ते परसबाग निर्मितीसाठी प्रयत्न करत आहेत, ते शाळा टिकावी म्हणून जिल्हा परिषदची. असं आताच मी म्हणलं की ॲस्ट्रॉनॉमी लॅब आणि MPSP.
दृढ करण्यासाठी अंबेजोगाई शहरातील शांतता सुव्यवस्था असेल, भाईचारा असेल, हे टिकवण्यासाठी एक सामाजिक नोंद घेऊन त्या ठिकाणी पुढे जाणारा कार्यकर्ता म्हणून मुजम्मिल सरांची ओळख आहे. की अंबेजोगाई शहर एक शैक्षणिक शहर आहे, सांस्कृतिक शहर आहे आणि या शहरामध्ये एक शिक्षक म्हणून काम करत असताना जिल्हा परिषदेमधून त्यांनी विद्यार्थी घडवण्याचं काम केलंच केलं, पण जे काही युवक आहेत त्यांना दिशा देण्याचं काम, त्यांना संघटित करण्याचं काम, त्यांना एक चांगल्या प्रवाहात आणण्याचं काम, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम मला वाटतं मुजम्मिल सरांच्या माध्यमातून मागच्या काळात झालेलं आहे. त्यांचा परिवार खूप मोठा परिवार आहे, म्हणजे कमल गुरुजी असतील, लतीफ सर असतील, आमचे मित्र त्या ठिकाणी मुजफ्फर आहेत, ते आज प्राचार्य म्हणून काम करतायत. ही सर्व लोक एक अंबेजोगाई असेल, केज असेल, या भागातील सामाजिक एकोपा एक चांगल्या पद्धतीने राहिला पाहिजे, भाईचारा राहिला पाहिजे, आपल्या कुटुंबातील मुलं चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे, त्या शिक्षणाच्या माध्यमातून प्रगती झाली पाहिजे, हा ध्यास घेऊन मला वाटतं काम करणारे लोक आहेत. आज वयोमानाने जरी ते निवृत्त होत असले, मला वाटतं त्यांच्या अंगामध्ये जो सामाजिक संघटित गुण आहे तो घेऊन मला वाटतं पुढची सुद्धा पिढी घडवण्याचं काम, पुढचं एक सामाजिक सलोखा राखण्याचं काम मला वाटतं या ठिकाणी मुजम्मिल सरांच्या माध्यमातून होईल. त्यांचे अनेक वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून ते काम करतात, आम्हाला त्यांची खूप मोठी मदत असते. त्यांच्या दीर्घायुष्यासाठी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे सरांनी पहिलं आपलं आरोग्य चांगलं ठेवावं आणि त्या माध्यमातून सामाजिक कार्य करावं, त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अल्पसंख्याक समाजातील मुलं मुली इंग्लिश शिकले पाहिजे याच्या त्यांच्या शाळेत जर गेलं तर सगळ्यात जास्त मुलींची संख्या असते. म्हणजे अतिशय सामान्य घरातले लोक इंग्लिश चांगली शिकवण्यासाठी सुद्धा ते सगळे प्रयत्न करत आहेत. या सगळ्या त्यांच्या शैक्षणिक कामाला आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत. बाबाशेठ, आपल्या इथं अंबाजोगाईमध्ये रिटायर झालेला आणि ज्याला चांगली पेन्शन मिळते ते सगळ्यात ऍक्टिव्ह असतो. सगळ्या सामाजिक संघटना बघा, हे रिटायर झालेले लोक चालतात गावात. मराठवाडा जनता विकास परिषद बघा, रोटरी बघा, कुठले अनिस बघा, साहित्य चळवळ बघा, सगळे रिटायर झालेले त्यातल्या त्यात शिक्षक आहेत. कारण सगळे काम जबाबदाऱ्या जवळपास संपलेले असतात, शासनाची पेन्शन चालू आहे, 2005च्या आधीचे सगळे हे सगळे, त्याच्यामुळं ह्या चळवळी पण चांगल्या चालतात. आता ते रिटायर झाले, खरं तर जोगदंड सर आधीच रिटायर झाले, त्यांना आम्ही थोडं काम लावायचा प्रयत्न केला, पण अजून ते काही त्याच्यात रुळले नाही. पण आता हे आले, त्याच्यामुळे हे दोघं जण एकत्रित येऊन बरेच काय नवीन नवीन कामं करतील असं मला या ठिकाणी वाटतं. त्या सगळ्यांमध्ये देखील आम्ही त्यांच्यासोबत राहून त्यांना शुभेच्छा देतो. आणि आता जी घोरपडे सरांनी आणि जोगदंड सरांनी
शिक्षण देण्याचं काम केलं, ज्ञानदानाचं काम केलं, ते उच्च प्रतीचं आणि चांगल्या पद्धतीचं त्यांनी काम केलं. नुसतं ज्ञानदानाचं काम न करता समाजामध्ये ज्या घडणाऱ्या काही गोष्टी असतात, समाजामध्ये जे काही लोक असतात, समाजात जे काही अडचणी असतात, त्याला सुद्धा वाचा फोडण्याचं काम त्या माध्यमातून त्यांनी ह्या केलेलं आहे. मित्रांनो, शिक्षक हा नुसता शिक्षक नसून हा समाजाचा घडविणारा एक घटक आहे. पण त्याच्या जीवनामध्ये तो जीवन जगत असताना आपण नुसता पेशा न करता आपण ह्या देशाचे, ह्या गावचे, ह्या जिल्ह्याचे, तालुक्याचे कुणीतरी लागतो आणि आपल्या काहीतरी आपल्याकडून समाजाला काहीतरी देणं लागतं, म्हणून त्यांनी ह्या गेल्या 37 वर्ष त्यांनी जे काम केलेलं आहे ते वखाणण्याजोगं आहे. त्यांना, त्यांच्या कुटुंबांना खूप खूप इथलं राहिलेलं जे आयुष्य आहे ते सुखाचं, समृद्धीचं आणि आरोग्यदायी जावं हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो.